भगवा सप्ताहात आदिवासी दिन साजरा, संजय देरकर यांचा विविध ठिकाणी झाला सत्कार. भगवा सप्ताहाच्या माध्यमातून शिरपूर सर्कलमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वणी विधानसभा प्रमुख संजय देरकर यांनी कुरई, गोवारी, पारडी, ढाकोरी, बोरी व इतरत्र गावागावात जाऊन जागतिक आदिवासी दिन साजरा केला. भगवा सप्ताह माध्यमातून वणी विधानसभा क्षेत्रात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. वणी विधानसभा क्षेत्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन पक्षाला बळकट करण्याच्या उद्देशाने जनसंवाद यात्रेला वणीतून देरकर यांनी प्रारंभ केला. विविध समस्यांचे निराकरण व्हावे याकरिता देरकर यांनी कंबर कसली असून जनतेसाठी अहोरात्र झटत आहेत. भगवा सप्ताहाच्या माध्यमातून इतर जाती धर्माचे सण उत्सव देखील संजय देरकर उत्साहात साजरे करतात. त्यात त्यांचे संपूर्ण कुटुंब सहभागी होऊन त्यांच्या पारंपरिक पोशाख वाद्यासह मिरवणुकीत वाद्याच्या तालावर ठेका धरून एकतेचा संदेश वणीतील देरकर कुटुंब देत आहेत. वणी तालुक्यात शिरपूर सर्कलमधील गावागावामध्ये जाऊन जागतिक आदिवासी दिनाचे महत्त्व आदिवासी बांधवांना तसेच नागरिकांना पटवून दिले. भगवान क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, बाबूराव शेडमाके, श्यामदादा कोलाम, राणी दुर्गावती यांच्या कार्यावर देरकर यांनी प्रकाश टाकला. आयोजित कार्यक्रमात समाज बांधवांना संबोधित करताना ते बोलले की देशाचे मूळ रहिवासी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आदिवासी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आदिवासी जमातींचा सन्मान करण्यासाठी देशात दरवर्षी नऊ ऑगस्ट रोजी आदिवासी दिन साजरा केला जातो. या दिवशी जगभरात आदिवासी बांधव एकत्र येऊन आपापल्या संस्कृतीप्रमाणे वेशभूषा, गायन, नृत्य करून हा दिवस साजरा करतात. मानवाची जसजशी उत्क्रांती होत गेली तसतसा मानव पृथ्वीवर निरनिराळ्या खंडापर्यंत प्रवास करू लागला. तेथील वातावरणाशी त्याने जुळवून घेतले. हळूहळू शब्द, बोली आणि पुढे भाषा, संवाद अशी उत्क्रांती होत गेली. त्याच्या जोरावर विविध क्षेत्रात समाजाने आपली ओळख निर्माण केली असे ते बोलले. समाजातील निर्माण झालेल्या समस्या व निराकरण यासाठी समाजाने एकजूट झालं पाहिजे असं संजय देरकर आपल्या भाषणातून बोलले. या कार्यक्रमाला आदिवासी बांधव, पुरुष व महिला भगिनींनी, युवक, युवती व नागरिकांची भरपूर प्रमाणात उपस्थिती होती. परिसरातील सर्व बंधू भगिनी यांच्या भरपूर उपस्थितीत बिरसा ब्रिगेड या संघटनेकडून प्रत्येक गावागावात संजय देरकर यांचे औक्षण करून सत्कार करण्यात आला. आनंदी व उत्साहाच्या वातावरणात आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. संजय देरकर यांना अनेकांनी आशीर्वाद देऊन अनेकांनी त्यांची भेट घेतली. देरकर यांच्या आगमनाने परिसरातील जनता सुखावून गेली. अनेकांनी त्यांना पाठिंबा दिला. देरकर यांच्या रूपाने वणी विधानसभा क्षेत्राला नेतृत्व मिळावं अशी अपेक्षा अनेकांनी वर्तवली आहे. आयोजित कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून संतोष माहुरे, विधानसभा सहसंपर्क प्रमुख, दीपक कोकास, माजी उपजिल्हा प्रमुख रवी बोडेकर, तालुका प्रमुख सौ डिमनताई टोंगे, जिल्हा उपसंघटिका सौ पुष्पाताई भोगीकर, सौ चंदाताई मून, अजिंक्य शेंडे, युवासेना उपजिल्हा प्रमुख संजय देठे, मंगेश मत्ते, प्रशांत बलकी, भगवान मोहिते, डॉक्टर जगन जुनघरी, लोकेश्वर बोबडे, विठ्ठल बोंडे, सरपंच शिंदोला, अजय कौरासे, सरपंच ढाकोरी, योगीराज आत्राम, सरपंच बोरी, विठ्ठल ठाकरे, राजू झाडे, कवडू उईके, विनोद कुडमिते, अनिल उईके, मोरेश्वर किनाके, सुभाष उईके, आकाश आसुटकर, विकास धगडी हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन राजू इददे यांनी केले. Wani news express bureau report.